ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कूर येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत गव्याचा मृत्यू. धडकेत वाहनांचा काचाचा खच रस्त्यावर. कूर कालव्यालगत येथे वनक्षेत्रातून मानवनिर्मित आगीमुळे भकास जंगले, चाऱ्यांचा व पाण्याचा अभाव असल्याने रात्री बाहेर चरण्याच्या व पाण्याच्या शोधात गव्याचे कळप पडले असल्याने सकाळी 6च्या सुमारास कालव्यातील पाणी पिऊन ते परत मानवी वस्ती व लोक पाहून भयभीत होऊन परत वनक्षेत्रात जात होते. गवे सुसाट रस्त्याने धावत असताना त्यातील 2 गवे पुढे गेल्याने मागे राहिलेला गवा पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेत तडफडून जागीच मृत्यू पावला असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
महामार्गावरती आपल्या एक वनजीवन गहू रेड्याचा जो प्राण गेला त्या प्राणाला कारणीभूत आहे आपल्या जे वन जंगल विभाग जे आहे तिथं जंगलमध्ये पिण्याची पाण्याची सोय नाही, परत त्यांना खाण्याचा चारा नाही आणि सगळं वनावर जात आहे आणि वन माध्यमातून हे गवे जे आहेत किंवा भूक जनावर आहेत जंगलात ते साईड वाड्या वस्त्यावर येतात आणि पिकाचं नुकसान होतेच. आणि अशा पद्धतीने आज ह्या चुकीच्या गलतच्या कारवाईवर जंगल विभागाच्या आज इथं हा अपघात होऊन एका गव्हाचा मृत्यू झाला. याला कारणीभूत हे शासन किंवा हे जंगल विभाग राहील आणि याच्या पुढे त्याचा ताबडतोब बंदोबस्त तसं न केल्यास आमच्या पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने आंदोलन उभा करून यांना जशाच आम्ही उत्तर द्यायला राहणार नाही. एवढं.
दरम्यान धडकेत वाहनांच्या काचाचा खच पडलेला पाहायला मिळत होता. सकाळी राऊंड फॉरेस्ट अधिकारी MK Dawari यांना माहिती मिळताच आपल्या सहकाऱ्यांसह त्यांनी हजर होऊन स्थानिक चौकशी करून गवा अपघातात मृत्यू झाल्याचं घोषित केलं.
तो मृत्युमुखी पडला. त्या घटनास्थळी माननीय पशुवैद्यकीय अधिकारी श्रेणी 1 यांच्यामार्फत सदर गव्याचा PM करून सदर गव्याच्या जे धडक दिलेल्या वाहनाचा शोध घेत आहोत आणि या उर्वरित या गव्यास दहन करून प्रथम रिपोर्ट गुन्हा नोंद करून गुन्हा बुक करत आहोत.
व पंचनामा करून जेसीबीच्या साहाय्याने गवा उचलून तेथील रिकाम्या जागेत दहन करण्यासाठी नेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष अशोक पाटील म्हणाले की, मूळ जंगलातच चाऱ्याचा अभाव असल्याने जंगली प्राण्यांना शेतातील पिकाची सवय लागल्याने अस्सल मका ऊस खाऊन शेतीचा फडशा पाडतात. शेती क्षेत्रात शेती हा मूळ व्यवसाय असणारे शेतकरी गव्याच्या पीक नुकसानीने हैराण झाले आहेत. गव्यांना पुरेसं पाणी व गवत नसल्याने ते शेती परिक्षेत्रात घुसत आहेत. प्रामुख्याने भुदरगड राधानगरीचा भाग जंगल लगत भाग असल्याने सरवडे, उंदवाडी, कूर कालव्याचा भाग येत असल्याने शेतकऱ्यांना दिवसा शेतीची कामे आणि रात्री पिकांच्या रक्षणासाठी रात्रीचा पहारा देण्यासाठी रात्रभर फिरावं लागतं. तरी वन विभागाने या बाबीकडे लक्ष देऊन गव्यांचा बंदोबस्त कसा करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.